संतोष देशमुखांचं कुटुंब मुख्यमंत्र्यांची घेणार भेट. रात्री 8:30 वाजता कुटुंबीय मुख्यमंत्र्यांना भेटणार. हत्येच्या तपासाचा तपशील जाणून घेणार. मनोज जरांगे, सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांच्यावर गुन्हा दाखल. परभणीच्या भाषणातून प्रक्षोभक विधान केल्याचा आरोप. Congress नं केजरीवालांना हिणवलं. राऊतांना दिल्लीतली Congress पटेना. थोड्याच वेळात राज्य मंत्रिमंडळाची बैठक. लाडकी बहीण आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाबाबत चर्चा होणार. आजच्या बैठकीतून ई कॅबिनेटची होणार सुरुवात. पुण्यात ठाकरे गटाला मोठा धक्का. 5 नगरसेवक फडणवीसांच्या हजेरीत भाजप प्रवेश करणार. उघड्या डीपीमुळे 3 वर्षाच्या चिमुकल्याचा बळी. नाशिकमधील धक्कादायक घटना. महावितरणाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह. HMPVचा महाराष्ट्रातही शिरकाव. नागपुरात 2 मुलांना लागण. दोन्ही रुग्ण आजारातून बरे झाल्याची माहिती.